अभिजित पाटील भाजपच्या गळाला लागले. देवेंद्र फडणवीसांना भेटून आलेल्या अभिजित पाटलांनी आता माढ्याचे भाजप उमेदवार रणजित निंबाळकर यांच्या प्रचारामध्ये सहभाग घेतलाय. हे अभिजित पाटील कोण, तर त्यांच्याकडे पाच साखर कारखाने आहेत असं सांगण्यात येतं. कमी काळात साखर कारखाना चालक म्हणून त्यांची ओळख. कारखान्याला मदत होईल या एका गणितावर माढ्यातनं पाटलांना फोडणं फडणवीसांना सोपं गेलं. पण या गोष्टीची पेरणी सुमारे वर्षभरापासून चालू होती. राज्यातलं सहकार आणि अर्थ खातं अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे तर केंद्रातलं सहकार खातं अमित शहांकडे. शहा हे शुगर पॉलिटिक्स आणि सहकारावर नियंत्रण ठेवणारे नेते. महाराष्ट्राच्या राजकारणात सहकार, साखर कारखाने यांचा बेस असणारं महायुतीतलं प्रमुख नाव म्हणजे अजित पवारांचं. या दोन नेत्यांनीच शिताफीने साखरेचं राजकारण करून किमान बावीस लोकसभा मतदारसंघात पेरणी केली आहे. या पेरणीचं एक उदाहरण म्हणूनच अभिजित पाटील यांच्या भूमिकेकडे पाहता येतं. असो, पण याच निमित्तानं साखरेचं राजकारण कसं खेळलं जात आहे तेच समजून घेऊयात. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर दोन हजार एकवीस बावीसच्या आकडेवारीनुसार राज्यामध्ये एकशे पंचावन्न साखर कारखान्यांनी गाळप केलं होतं. त्याच वर्षीच्या आकडेवारीनुसार राज्यभरातील चाळीस लाख शेतकऱ्यांची बेचाळीस हजार कोटींची ऊस बिलं निघाली होती. आता ही झाली महाराष्ट्रातल्या साखर कारखान्यांची क्षमता आणि व्यापकता, पण खरी आकडेवारी पुढे आहे. आता या एकशे पंचावन्न साखर कारखान्यांपैकी चौऱ्याण्णव साखर कारखाने हे पुणे आणि नाशिक डिव्हिजन मध्ये येतात, तर याच विभागात एकूण एकशे पाच विधानसभा अशा आहेत ज्यांच्यावरती साखर कारखान्यांबाबत घेतलेल्या निर्णयांचा थेटपणे परिणाम दिसून येतो. आता याच आकडेवारीतली सगळ्यात महत्त्वाची आकडेवारी म्हणजे या शुगर बेल्टमधनं राष्ट्रवादीच्या त्रेपन्न आमदारांपैकी चौतीस आमदार निवडून येतात. अर्थात राष्ट्रवादीचं जे काही बलस्थान आहे त्यातला ऐंशी टक्के वाटा हा एकट्या शुगर लॉबीचा आहे. महाराष्ट्रातली शुगर लॉबी किती मोठी आहे आणि या शुगर लॉबीवर राष्ट्रवादीचा कसा कंट्रोल आहे हे तुम्हाला आकडेवारीवरून लक्षात आलंच असेल. आता येतो पुढचा मुद्दा, तो म्हणजे हे सगळं एका दिवसात झालंय का? तर नक्कीच नाही. राष्ट्रवादीकडे एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा या काळात असणारी अर्थ, सहकार यांसारखी खाती, शरद पवारांकडे असणारं देशाचं कृषी मंत्रीपद आणि व्ही एस I सारख्या संस्थेवर असणारी मक्तेदारी यातनच राष्ट्रवादी काँग्रेस आणि शुगर लॉबी हे गणित जमून आलं. आता बोलूयात आपल्या मूळ विषयावर. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर ही शुगर लॉबी आपल्याकडे राखून ठेवणं हे अजित पवारांच्या समोरचं खरं आव्हान होतं. याच कारणामुळं राष्ट्रवादीनं अर्थमंत्रीपद आणि सहकार खातं ही दोन्ही महत्वाची खाती आपल्याकडे ठेवली आहेत असं बोललं गेलं. आणि याच खात्यांच्या माध्यमातून शरद पवारांनी आपल्या ताब्यात ठेवलेल्या शुगर लॉबीला आपल्यासोबत जोडून घेतलं. विशेष म्हणजे गेल्या तीन ते चार महिन्यात याच खात्यांद्वारे असे निर्णय घेण्यात आले ज्यामुळे अजित पवारांच्या मागे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या ही शुगर लॉबी थांबू शकते आणि हीच गोष्ट शरद पवारांना खऱ्या अर्थाने शह देणारी ठरू शकते.
आता हे निर्णय नेमके कोणते? तर अजित पवारांनी ते दोन निर्णय घेऊन कोणते डावपेच आखलेले आहेत आणि याचा परिणाम नेमका कसा होऊ शकतो हेच आपण आता विस्ताराने समजून घेणार आहोत. निर्णय क्रमांक एक, साखर कारखान्यांना मिळणाऱ्या कर्जाची हमी घेण्याचा निर्णय. आचारसंहिता लागण्याच्या काही काळापूर्वीच राज्य सरकारनं साखर कारखान्यांना राष्ट्रीय सहकार विकास निगमकडून मिळणाऱ्या कर्जाची हमी घेण्याचा निर्णय घेतला. यामुळे या साखर कारखान्यांना कोट्यावधींची कर्ज मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. आता हे साखर कारखाने नेमके कोणते होते याची सुद्धा एकदा यादी पाहून घेऊयात. बीडचे राष्ट्रवादीचे नेते प्रकाश सोळंके यांच्याशी संबंधित असणारा साखर कारखाना, सातारा जिल्ह्यातले राष्ट्रवादीचे आमदार मकरंद पाटील यांचा कारखाना, नरेंद्र घुले आणि चंद्रकांत घुले यांचा नगर जिल्ह्यातला कारखाना, त्याचसोबतच सीताराम गायकर यांचा नगर जिल्ह्यातलाच अगस्ती कारखाना, रमेश आडसरकर आणि प्रकाश सोळंके यांच्याशी संबंधित अंबेजोगाईचा कारखाना, बीड जिल्ह्यातलाच राजेंद्र नागवडे यांचा अंबेजोगाईचा कारखाना, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसशी संबंधित असणाऱ्या एकूण सात साखर कारखान्यांचा यामध्ये समावेश होता. तर भाजपशी संबंधित असणाऱ्या प्रशांत परिचारक यांच्याशी संबंधित कारखाना, मोनिका राजळे यांच्याशी संबंधित असणारा साखर कारखाना, नगरचे कोल्हे, वारणानगरचे कोरे, धाराशिवचे बसवराज पाटील यांच्याशी संबंधित असणाऱ्या कारखान्यांचा यामध्ये समावेश या यादीमध्ये करण्यात आलाय. अर्थात या निर्णयामुळे एकूण तेरा कारखान्यांना एकोणीसशे कोटींचं कर्ज मिळण्याचा मार्ग हा मोकळा झाला. असाच निर्णय मागच्या वर्षी सुद्धा झाला होता. तेव्हा अकलूजचे मोहिते पाटील, इंदापूरचे हर्षवर्धन पाटील, औसाचे अभिमन्यू पवार, जालन्याचे रावसाहेब दानवे आणि मुन्ना महाडिक यांच्या मोहोळच्या कारखान्याचा यामध्ये समावेश होता. आता या निर्णयामुळे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष असे दोन इम्पॅक्ट झाल्याचं दिसतं. प्रत्यक्ष इम्पॅक्ट म्हणजे काय, तर बारामतीचं उदाहरण घेऊन समजून घेऊयात. हर्षवर्धन पाटलांच्या दोन कारखान्यांना अनुक्रमे एकशे पन्नास कोटी आणि पंच्याहत्तर कोटींचं कर्ज मंजूर झालं होतं. आता विषय फक्त हर्षवर्धन पाटलांपुरता मर्यादित राहत नाही. सुरुवातीला आपण तेरा कारखान्यांना कर्ज मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याचं बोललो होतो, ज्यात सात कारखाने अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी संबंधित होते, तर पाच कारखाने हे भाजपच्या नेत्यांशी संबंधित होते. एका कारखान्याचं नाव आपण टाळलं होतं, तो तेरावा कारखाना होता संग्राम थोपटेंचा राजगड साखर कारखाना, ज्याला तब्बल ऐंशी कोटींचं कर्ज मंजूर झालं होतं. आता याचा प्रत्यक्ष इम्पॅक्ट म्हणजे कारखान्याला कर्ज मिळालं तर कारखाना व्यवस्थित स्थितीत चालेल याची हमी कारखान्याशी संबंधित असलेल्या प्रभाव क्षेत्रात तयार होते. एखाद्या कारखान्याचं सर्वसाधारण चाळीस ते साठ हजार सभासद असतात. याशिवाय दीड ते दोन लाख मतदारांवर कारखान्याची इकॉनॉमी थेटपणे प्रभाव टाकत असते. सर्वसाधारणपणे पंचवीस ते तीस किलोमीटरवरील क्षेत्रावर कारखान्याबाबतच्या निर्णयांचा थेटपणे प्रभाव पडतो. अर्थात याच कारणांमुळे नेते आणि साखर कारखाने हे समीकरण तयार होतं. कारखाना सुस्थितीत असेल तर संबंधित नेत्याची वोट बँक भक्कम होते.
थोडक्यात सांगायचं तर संग्राम थोपटे कोणती भूमिका घेतील असा प्रश्न जेव्हा विचारला जातो तेव्हा सत्ताधारी पक्षाकडून संस्थात्मक फायदा त्यांना आपल्या राजकारणामधून वजा करता येत नाही. एका अर्थाने संस्थात्मक राजकारण हाच त्यांचा बेस असल्यानं लोकांच्या देखील तो भल्याचाच असतो. साहजिकच संग्राम थोपटे किंवा हर्षवर्धन पाटलांच्या राजकीय भूमिका काय असू शकतात हे वेगळं सांगायची गरज राहत नाही. आता याच राजकारणाचा अप्रत्यक्ष इम्पॅक्ट काय असू शकतो ते सुद्धा पाहूयात. तर या राजकारणाचा दुसरा अप्रत्यक्ष फायदा म्हणजे जे नेते काठावर असतात ते सत्तेच्या बाजूची भूमिका घेण्यासाठी सरसावतात. जसं की अभिजित पाटलांचं उदाहरण. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पाया हा मुळातच संस्थात्मक राजकारणाचा राहिलेला आहे. अशा वेळी सत्तेचं राजकारण करणं हे राष्ट्रवादी पक्षासाठी, विशेष करून त्यांच्या पक्षात असणाऱ्या नेत्यांसाठी महत्त्वाचं ठरतं. आज वैचारिक प्रतारणा नको पण सत्ता हवी आहे असे काठावरचे अनेक राष्ट्रवादीचे नेते आहेत जे उद्या सत्तेतनं संस्थात्मक लाभ मिळवण्यासाठी अजित पवार गटात जाऊ शकतात. अर्थात आर्थिक तोट्यात आलेले कारखाने सोडवण्यासाठी अजित पवारांची बाजू घेणं या राजकारणात क्रमप्राप्त ठरू शकतं आणि ज्याचा इम्पॅक्ट आगामी लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला दिसू शकतो. अप्रत्यक्ष इम्पॅक्टमध्ये फक्त लाभ न झालेले पण काठावर असणाऱ्या कारखान्यांचा किंवा नेत्यांचा समावेश करून चालत नाही, तर आजूबाजूच्या प्रभाव क्षेत्राचा सुद्धा या निर्णयामुळे इम्पॅक्ट होत असतो. जसं की सातारामधल्या मकरंद पाटील यांच्या कारखान्याला झालेला फायदा बघून तो प्रभाव सातारा, सांगली, कोल्हापूर या पट्ट्यातल्या साखर कारखानदार नेत्यांवर सुद्धा होत असतो. तसाच तो इतर कारखान्यांच्या प्रभाव क्षेत्रात येणाऱ्या लाभार्थी शेतकऱ्यांवर सुद्धा होत असतो. साखर कारखाना हा एका नेत्यापुरता मर्यादित न राहता तो त्या त्या सभासदांच्या अस्मितेचा सुद्धा बनत असतो. मग अशा वेळी कारखाना जर सुस्थितीत येत असेल तर ही गोष्ट सभासदांच्या सुद्धा फायद्याची ठरत असते. साहजिकच सत्तेसोबत राहण्याचं शहाणपण हा इम्पॅक्ट साधण्यासाठी या निर्णयाचा फायदा होताना दिसतो. थोडक्यात कर्ज हमी ही गोष्ट लाभ झालेल्यांशिवाय लाभ न झालेल्या कारखानदारांवर, या कारखान्यांच्या प्रभाव क्षेत्रात असणाऱ्या शेतकऱ्यांवर इम्पॅक्ट करणारी ठरते. आता पाहूयात निर्णय क्रमांक दोन. हा निर्णय आहे सहकार खात्याद्वारे देण्यात येणाऱ्या सबसिडीचा. राज्याच्या सहकार मंत्रालयाद्वारे घेतलेल्या निर्णयानुसार साखर कारखान्यात तयार होणाऱ्या ऊर्जेच्या प्रत्येक युनिटवर सरकारमार्फत दीड रुपयांची सबसिडी देण्यात येणार आहे. महाराष्ट्रातले एकूण एकशे बावीस कारखाने असे आहेत ज्या कारखान्यांवर ऊर्जा निर्मितीची केंद्र आहेत, ज्याला आपण को जनरेशन प्लांट म्हणतो. साखर कारखान्यात जो बगास उरतो त्यापासून हे कारखाने ऊर्जा निर्मिती करत असतात. अशा एकशे बावीस कारखान्यांपैकी बासष्ट कारखाने हे सहकारी तत्वावरचे आहेत. या कारखान्यांची एकूण वीज निर्मितीची क्षमता जवळपास बावीसशे पंचावन्न मेगावॅट इतकी आहे. आता ही वीज महावितरणकडून खरेदी केली जाते. प्रति युनिट चार रुपये पंच्याहत्तर पैशाने महावितरण कारखान्यांकडनं ही वीज खरेदी करते. साखर कारखान्यांना हा दर परवडत नाहीये असं बोललं जात होतं. त्यामुळे सहकार खात्यानं अशा कारखान्यांना प्रत्येक युनिट मागं दीड रुपया सबसिडी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता या वाढीव फरकाचा फायदा प्रत्येक गोष्टीवर होतो. तो एफ आर पी वर देखील होऊ शकतो, ज्याचा फायदा अंतिमतः शेतकऱ्यांना होऊ शकतो. वाढीव दर देणं कारखान्यांना या सबसिडीमुळे परवडू शकतं. थोडक्यात सहकार खात्यामार्फत घेतलेला हा निर्णय देखील तितकाच महत्वाचा आहे असं आपल्याला म्हणता येतं. आता या निर्णयांचा इम्पॅक्ट नेमका कोणकोणत्या जागांवरती आणि किती जागांवरती होऊ शकतो याचा सुद्धा आपण अंदाज घेऊयात. तर हा नकाशा तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. महाराष्ट्रातल्या एकूण सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, बीड, नगर या जिल्ह्यांमध्ये ऊस उत्पादक शेतकरी आणि कारखान्यांचं गणित हे मोठं आहे. त्यांच्या मागोमाग धाराशिव, लातूर, नांदेड, जालना, संभाजीनगर, नाशिक आणि नंदुरबारच्या भागांमध्ये ऊस उत्पादक शेतकरी आणि साखर कारखान्यात, त्यानंतर धुळे, जळगाव, हिंगोली आणि यवतमाळचा नंबर लागतो. आता हे झालं कारखाने आणि ऊस उत्पादकांचं गणित. याच ठिकाणी असणाऱ्या लोकसभेच्या जागांचा हा दुसरा नकाशा तुम्ही पाहू शकता. कोल्हापूर, हातकणंगले, सांगली, सातारा, सोलापूर, माढा, बारामती, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, परभणी, अहमदनगर, शिरूर, शिर्डी, संभाजीनगर, जालना, दिंडोरी, नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार अशा एकूण बावीस लोकसभा मतदारसंघावर या संस्थात्मक निर्णयांचा इम्पॅक्ट शुगर लॉबीच्या पाठिंब्याने होऊ शकतो असं सध्या तरी म्हणता येतं. आता हे सगळे निर्णय राज्यामध्ये अजित पवारांना समोर ठेवून अमित शहांच्या नेतृत्वात झाल्याची चर्चा आहे. साहजिकच बेरजेचं हे गणित राष्ट्रवादीच्या शरद पवार गटासह काँग्रेसला देखील अडचणीचं ठरताना दिसू शकते. असो, महाराष्ट्राची शुगर लॉबी नेमकी कोणत्या नेत्यांच्या पाठीमागे उभी राहील? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.